असेच हे कसेबसे कसेतरी जगायचे, कुठेतरी कधीतरी असायचे नसायचे. असाच हा गिळायचा गळ्यामधील हुंदका, कसेबसे तगायचे धरून धीर पोरका. असाच श्वास तोकडा पुन्हा पुन्हा धरायचा, असाच जन्म फाटका पुन्हा पुन्हा शिवायचा. असेच पेटू पेटूनी पुन्हा पुन्हा विझायचे, हव्या हव्या क्षणासही नको नको म्हणायचे. असेच निर्मनुष्य मी जिथे जिथे असायचे, मनात सूर्य वेचुनी जनात मावळायचे. मनात सूर्य वेचुनी जनात मावळायचे.